मित्रांनो नमस्कार. मल्हार गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये 2 शेळ्या आणि एक ब्रीडर बोकड आहे. पहा, सुरुवातीला ही एक शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, लेंथ हाईट सर्व काही एकदम टॉप मध्ये. ही शेळी आहे फ्रेश 8 दात, वजन 60 ते 65 किलो पर्यंत, उंची 37 प्लस इंच आणि 3.5 महिने गाभण आहे. टॉप क्वालिटी बीटल मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत मित्रांनो दोन्ही पण. ही एक आणि यानंतर ही पहा ही दुसरी शेळी, ही आहे 6 दातावर, उंची 37 प्लस इंच, हिचं पण वजन 60 ते 65 किलो पर्यंत आहे आणि 3.5 महिने गाभण. दोन्ही शेळ्या 3.5 महिने गाभण आहेत, मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटी बीटल या दोन शेळ्या आणि हा पहा ब्रीडर बोकड, याची पण क्वालिटी पहा मित्रांनो एकदम टॉपमध्ये. 2.5 वर्षाचा बोकड आहे हा, फ्रेश 8 दात लावलेले आहेत, उंची 41 इंच, वजन 90 ते 95 किलो, कानाची लांबी 17 inch. Top quality Beetal. Malhar goat farm, Renapur, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे 7498929101. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.